नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जीवामृत बनणार आहोत. मित्रांनो, आपल्या शेतामध्ये प्रत्यक्षात तुम्हाला बनवून दाखवणार आहोत. आपण आपल्या पिकांसाठी बनवू लागत्यास म्हणलं आता आपण हिडो पण बनवू. आपल्यापाशी गाई आहेत मित्रांनो. आज आपण जीवामृत बनणार आहोत. जीवामृत बनवायच्या तुम्हाला माहीत आहे साहित्य काय काय लागतात ते आपण हिडोमध्ये बघू शकता. आपण सगळे साहित्य एका जागी ठेवलं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये एक नंबर साहित्यामध्ये एक नंबर लागतो देशी गाईचे शेण. ते आपण एका टोपल्यामध्ये ठेवले मित्रांनो शेण. ते शेण आपण हे 500 लिटरच्या टाकीच्या ड्राममध्ये बनणार आहोत. तुम्ही 200 लिटरच्या ड्राममध्ये बनवू शकता, तसं काही नाही. आपल्याला लय लागतं म्हणून आपण 500 लिटरच्या ड्राममध्ये बनवत आहोत. 200 लिटरला ह्याच्या अर्ध साहित्य लागतं मित्रांनो. आपण गोळा केलं त्याच्या अर्ध, तुम्ही 200 लिटरची टाकी असलं तर ह्याच्यातलं साहित्य अर्ध वापरू शकता. सर्वप्रथम एक नंबरला लागतो देशी गाईचे शेण, ते 25 किलो लागते मित्रांनो. नंबर 2 बेसन मित्रांनो, बेसनचं पीठ 2 किलो लागते 500 लिटरच्या जीवामृत तयार करण्यासाठी. आपण आता ते हिडोमध्ये बघू शकता, आपण बेसनच्या पिठामध्ये पाणी टाकले मित्रांनो. बेसनचं पीठ आहे 2 किलो, ते चांगलं हलवून घेणार आहोत. म्हणत तर आपण तर तसं ड्राममध्ये टाकलं तर त्याचे गाठे गाठे बनवू शकतात. आपण चण्याचं किंवा कढीपीठ म्हणतो त्याला, ते चांगलं खालीवरी करून घ्यायचं एका टोपल्यात घेऊन. ते हिडोमध्ये बघू शकता आपण टोपल्यामध्ये खालीवरी करत आहोत मित्रांनो. चांगलं त्याच्यामध्ये गड्डे राहणार नाहीत ह्याची काळजी घ्यावं लागेल मित्रांनो. आपण हलवून घेत आहोत आधी चांगल्या प्रकारे. वाढवं लागतं मित्रांनो. चांगला मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये कढीपीठ मित्रांनो.
आपलं ते चांगल्या प्रकारचे खालीवरी करणं झालं मित्रांनो. आता आपण ड्राममध्ये टाकणार आहोत. चांगल्या प्रकारे खालीवरी झाले मित्रांनो पीठ, बघू शकता आपण. आता आपण हे ड्राममध्ये टाकणार आहोत. आपण हे गवतरमध्येच कालित आहोत मित्रांनो. आता आपण शेण काढून घेत आहे मित्रांनो ड्राममध्ये टाकण्यासाठी. जीवामृतचे फायदे आहेत मित्रांनो. आपण आता हे टाकीमध्ये काढून टाक जे कोणा तुम्हाला जीवामृतमध्ये काय घटक राहतात मित्रांनो हे सांगणार आहोत. जीवामृतमध्ये आता आपल्याला प्रश्न पडला असेल, जीवामृतमध्ये काय काय राहते मित्रांनो, काय काय भेटेल आपल्या जमिनीमध्ये, जीवामृत का वापरावे? जीवामृतमध्ये भरपूर घटक भेटतात मित्रांनो, जे आपल्याला रासायनिक खतामध्ये आपले केमिकल खतामधून काही आपल्याला आता युरिया पालांश वगैरे द्यायचं झालं तर ते महाग पण पडते मित्रांनो, ना अर्धं तर उडूनच जाते. त्यासाठी हे नैसर्गिकरित्या जीवामृतमध्ये बी आपल्याला भरपूर घटक भेटून जातात. एका जीवामृतमध्ये आपल्याला सगळेच घटक भेटू दुय्यम बी आणि पहिले स्टार्टला लागणारे 3 अन्नद्रव्य बी भेटून जातात मित्रांनो. पहिल्या स्टार्टला नत्र भेटते, स्फुरद भेटते, पालांश भेटतो, अमोनिया भेटतो, गंधक भेटतो, तांबे भेटतो, मॅग्नेशियम भेटतो, सुवर्णक्षार तसेच अन्य खनिजे असतात मित्रांनो. अमोनिया गॅस, मीठ, कार्बन, आम्ले आणि संजीवके असंख्य जीवाणू जीवाणू चांगले जमिनीमध्ये काम करतात मित्रांनो. जीवामृतमुळे असंख्य जीवाणू चांगले काम करतात मित्रांनो. देशी गाईचे शेण हे सुद्धा उत्तम बुरशीनाशक तसेच संजीवक म्हणून बी चांगले काम करते. परत आपण बांधावरली माती जीवाणूंची संख्या वाढवण्यास काम करते मित्रांनो. आता तुम्हाला तर कळालं असेल जीवामृतमध्ये कोणते कोणते घटक राहतात मित्रांनो. भरपूर घटक राहतात. घटक म्हणायला गेलं तर 14 घटक सापडलेले आहेत मित्रांनो ह्याच्यामध्ये. नत्र, स्फुरद, पालांश, अमोनिया, गंधक, तांबे, मॅग्नेशियम, सोनक्षार खनिज असतात, अमोनिया गॅस, मीठ, कार्बन, आम्ले आणि संजीवकी भरपूर राहतात मित्रांनो. आपला आता शेण पण टाकणं झालं 25 किलो मित्रांनो. आता बांधावरली माती आपण आपल्यापाशी माळ असल्यामुळे माळावरलीच आणले मित्रांनो. तिथं काय फवारे वगैरे आत्तापर्यंत बी मारले नाही आपण. जंगल आहे मित्रांनो, तिथलीच माती काढून आणले झाडाखाली. खास करून पावसाळ्यात जीवामृत जास्त काम करते मित्रांनो, का बरं की वरून पाऊस राहते, जीवाणूंची संख्या भरपूर वाढते मित्रांनो. गांडुळांची संख्या या गाईच्या शेणामध्ये ऑटोमॅटिक गांडूळ वाढतात मित्रांनो. आता हे आपण माती ड्राममध्ये माती टाकणार आहोत मित्रांनो. जीवामृत फवारावे कावर मित्रांनो? जीवामृत जमिनीमधून बी देऊ शकता, तुम्हाला फवारा बी करू शकता मित्रांनो. फवारण्यामध्ये तर तुम्हाला काय परिणाम भेटेल ते सांगतो मित्रांनो. जीवामृत फवारे कावर? जीवामृत हे जीवाणू राहते. जीवामृत हे जीवाणूंची संख्या असते मित्रांनो, जीवाणूंचे विरजन असते हे सोबत ते अत्यंत चांगले बुरशीनाशक, विषाणूनाशक आहे. त्यामुळे त्यांच्या फवारणीने बुरशी आणि विषाणू प्रादुर्भाव आटोक्यात येतो मित्रांनो. 15 लिटरच्या पंपाला 1 लिटर मात्र आहे मित्रांनो फवारणीवाटी, आणि एक केरी 200 लिटर आहे मित्रांनो. आपण जमिनीमधून तर द्यायचं म्हणलं तर 1 एकरला 200 लिटर लागतोय. आपण 500 लिटर करलं मित्रांनो. तसं काय थोडी जास्त झालं तर काय होत नाही, अति जास्त झालं तर मग ते परिणाम दाखवते मित्रांनो. तुम्ही 15 लिटरला 1 लिटर किंवा अर्धा लिटर वापरू शकता.
बेसन काय काम करते मित्रांनो? बेसन पीठ, तर बेसन पीठ हे आपले जीवाणूचे खाद्य म्हणून वापरले जाते मित्रांनो. ते जीवाणू जे आपण मातीमधून टाकले, जीवाणूंची संख्या ते वाढवण्यासाठी हे आपलं कढीपीठ काम करते मित्रांनो. गूळ हे आपले जीवाणूंची संख्या वाढण्यासाठी काम करते मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, आपलं सगळं साहित्य टाकणं झाल्यामध्ये काठीने हलवून पण घेतले, काठी पण लागते त्याला. हे सगळं साहित्य तयार झाल्यावर आपण झाडाखालीच ठेवले मित्रांनो. हे उन्हात ठेवता कामा नये मित्रांनो. जीवामृत बनायला मित्रांनो 9 ते 10 दिवस लागतात मित्रांनो. 10 दिवसाच्या पुढे आपण वापरण्यासाठी आणि 10 ते 15 दिवसपर्यंत वापरू शकता मित्रांनो. त्याच्या बाद तेवढं काम करत नाही त्यांना, म्हणलं तर लास्टपर्यंत काम करतात, परंतु तेवढं जीवाणूंची संख्या घटत जाते मित्रांनो. जीवामृत तयार झाल्यानंतर मित्रांनो आपण ड्राममध्ये साहित्य टाकल्यानंतर 9 ते 10 दिवसाला तयार होते. मग 9 ते 10 दिवस रोज सकाळ संध्याकाळ त्याला 2 मिनिट घड्याळीच्या दिशेने फिरवायचं मित्रांनो. दिवसातून 2 वेळेस सकाळ संध्याकाळ मित्रांनो. आणि आपलं जीवामृत तयार झाल्यानंतर 10 दिवस वापरू शकते आपण सगळ्या पिकांना. त्याची मात्रा आपण दुसऱ्या हेडोमध्ये टाकू, आपण कशाला टाकणार आहोत काय नाही मित्रांनो. आज आपण सकाळी हलवलं मित्रांनो, हो का असं बॅक्टेरिया असं फेस येते मित्रांनो. जीवाणू तयार होलेत मित्रांनो, 10 दिवसात मस्त तयार होतात. आता तुम्हाला म्हणायला गेलं तर झाडांना काय लागते हे समजून थोडक्यात आपण घेऊया मित्रांनो.
कोणत्याही झाडाचे 1 चौरस फूट पाने प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे सूर्यप्रकाशातून फोटॉन कणांच्या रूपात एक दिवसासाठी 12.5 किलो कॅलरीज गोळा करते. सोबतच मुळांची जमिनीतून घेतलेल्या पानाशी व पानांनी घेतलेल्या कार्बनसोबत रासायनिक संयोग होऊन त्यापासून 5.5 ग्रॅम अन्ननिर्मिती होते. संध्याकाळी त्या अन्नाची विल्हेवाट लावली जाते. त्यापैकी काही अन्न मुळावाटे जमिनीतील जीवाणू खाऊन घातले जाते आणि काही अन्न श्वसनासाठी खर्च होते, तर काही अन्न दुसऱ्या दिवशी झाडांच्या वाढीसाठी खर्च होते व शिल्लक राहिलेले अन्न दाण्यांचे पोषण तसेच शेंगा व फळांचे पोषण होण्यासाठी वापरले जाते. मित्रांनो, हे झाडांची क्रिया आहे रोज. आता आपण याला झाकून ठेवतो मित्रांनो. आपलं झालं याचं जीवामृत तयार करण्यासाठी आपण 10 दिवसाला हे झाडांना टाकणार आहोत. आता आपण पद्धतशीर त्याला गोणपाटानं झाकून वरी ढक्कन लावणार आहोत, जेणेकरून मध्ये काही जाणार नाहीत मित्रांनो. नसता माशा वगैरे जास्त जाऊ शकतात उघडच ठेवल्या तर. काय पण पडू शकते मित्रांनो, त्याच्याकडून गोणपाटामध्ये झाकून ठेवलं पाहिजे.